करणजी अखेर वरोरा विधानसभा क्षेत्रातून पंधरा हजाराच्या वरचं मताधिक्य घेत तुम्ही विजय प्राप्त केलेला आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये करण देवतळे यांच्या मनातलं वरोरा क्षेत्र कसं असेल काय सांगाल?
नमस्कार. नुकताच पार पडलेल्या या निवडणुकीमध्ये मला भारतीय जनता पक्ष महायुतीने उमेदवारी देण्यात आली होती. आणि या निवडणुकीमध्ये मी एक भारतीय जनता पक्षाचा सर्वात तरुण उमेद आमदार म्हणून या विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी मला वरोरा भद्रावती विधानसभेचे सर्व जनता जनार्दन यांच्या माध्यमातून भेटली आहे. आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की मागचे जे लोकप्रतिनिधी होते आणि काँग्रेस पक्षाचा आपण वातावरण आणि स्थान या निवडणुकीमध्ये बघितलं तर ते त्यांचे डिपॉझिट जप्त झाले आहे आणि ते तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष गेलेला आहे. याचं खरं कारण म्हणजे दहा वर्षापासून आम्ही जे बांधणी केली भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही दहा वर्षापासून काम करत आहोत संघटन मजबूत केलं आणि दहा वर्षापासून या लोकप्रतिनिधींनी कुठलेच कामं केले नाही कामं रखडलेले होते आणि त्यांनी कोणत्या लोकांपर्यंत जाऊन त्यांची प्रश्न जाणून घेण्याचं काम कुठेच केलं नाही. त्याचाच खरं कारण म्हणजे माझ्यासारख्या एक युवा तरुण कार्यकर्त्याला सर्व जनता जनार्दननी स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांनी वीस वर्ष या विधानसभेचं नेतृत्व केलं. त्यांचंच एक श्रद्धांजली म्हणून मला या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी भेटली.
सरकारही तुमच्याच पक्षाचे येत आहे मुख्यमंत्रीही तुमच्याच पक्षाचा बनणार आहे. पाच तारखेला शपथविधीचा कार्यक्रमही होऊ घातलेला आहे. तुम्ही या क्षेत्रामध्ये कोणकोणते प्रोजेक्ट्स आणू इच्छिता?
आता आपण बघितलं की यामध्ये अनेक उद्योग कंपन्या आमच्या याच्यामध्ये आहे आणि स्थानिक बेरोजगारीचा हा खूप मोठा प्रश्न या विधानसभेमध्ये आहे. त्यामुळे आमच्या भद्रावती इथे निप्पान डेन्रो कंपनीचं प्रोजेक्ट आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की हे मागील तीस वर्षापासून हे प्रोजेक्ट रखडलेलं आहे. आणि मागच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अस्वस्थ केलं होतं की इथल्या भ भद्रावती तालुक्यातील सर्व जनतेसाठी हे प्रोजेक्ट आपण निश्चितपणे इथे उभारू हा शब्द त्यांनी दिला होता आणि माझ्या माध्यमातून आम्ही नक्कीच या पाच वर्षामध्ये त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपल्या या विधानसभेमध्ये बघितलं तर कापूस उत्पा उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी आम्ही इथे सूतगिरणीसारखं असं कुठलं प्रकल्प आणता येईल का? यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये युवकांसाठी एक क्रीडा संकुलची मोठी जागा इथे उपलब्ध आहे. पण दहा वर्षामध्ये इथे कुठेच लोकप्रतिनिधींनी लक्ष न दिल्याने तिथे कुठे डेव्हलपमेंट झालं नाही मुलांना तिथे व्यवस्था नाही अनेक खेळाडा खे खेळाचे त्यांना माध्यम नाही. आणि आपण बघितलं आमचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांच्या बल्लारशामध्ये भव्य दिव्य त्यांनी एक क्रीडा संकुल असं तिथे उपलब्ध करून दिलं आहे. आणि आपल्या युवकांसाठी पुढील वाटचालीसाठी आणि अनेक खेळांमध्ये त्यांचं रुची वाढली पाहिजे त्यासाठी मी इथे क्रीडा संकुलच्या आपल्या शासनाच्या माध्यमातून क्रीडा संकुल चांगलं उपलब्ध करण्याचा निश्चित प्रयत्न करेल.
तुम्ही युवा आहे आणि युवकांच्या प्रश्नांना धरून तुम्ही उत्तर देताय. आता रोजगाराचाही प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय परंतु तुमच्या क्षेत्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत होतं यावर तुम्ही अ, आंदोलन करत होते समजा तुम्ही आवाजही उचलत होते विरोधामध्ये. आता तुमचं सरकार येणार आहे गुन्हेगारी रोखण्यासाठी तुमच्याकडे काय मोठा प्लान आहे?
बघा दोन हजार चौदापासून पर्यंत स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांनी या विधानसभेचं नेतृत्व केलं. आणि ते नेतृत्व करत असताना आपल्या या विधानसभेचं एक एक शांत आणि संयमी वातावरण असं दोन हजार चौदापर्यंत होतं. त्याच्या पहिले स्वर्गीय टेंभुर्डे साहेबांनी इथे नेतृत्व केलं देवते साहेबांनी केलं. त्यावेळेस एकदम शांत आणि प्रिय वातावरण आपल्या विधानसभेमध्ये होतं. पण मागील दहा वर्षापासून इथे कुठेतरी त्या त्याला कुठेतरी गालबोट घालण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलं. कुठेतरी हुकुमशाही असेल कंपन्यांमध्ये असेल नंतर दादागिरी असेल अनेक अवैध धंदे असेल असे याला प्रेरणा देण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलं. आणि मला भरघोस मतांनी इथल्या जनतेने निवडून दिलं तर मी असं सम समजतो की देवते साहेबांचे संस्कार त्यांची शिकवण माझ्यासोबत आहे. मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार आहो. आणि मला निवडून दिल्यामुळे जे वातावरण चौदापर्यंत होतं तेच पुढील आता हे दहा वर्षामध्ये जे गुन्हे गुन्हेगारीचं जे वातावरण होतं त्याला कुठेतरी आडा घालण्यामध्ये ही जनता कुठेतरी समोर आली आणि त्यांनी एक माझ्यावर विश्वास टाकला आणि जे लोकप्रतिनिधी होते त्यांना कुठेतरी धडा शिकवण्याची गरज होती आणि ते त्याच्यामध्ये आम्ही सफल झालो असं मी मानतो.
कित्येकदा आम्ही बघतोय न्यूज कव्हरेज करता वेळी आमच्याही असं लक्षात येते एकदा निवडणूक झाल्यानंतर आमदार हा व्ही आय पी बनत चालतो आणि जनतेपासून दुरावत चालतो. तुमच्या प तुमच्या करण देवतळे यांच्या बाबतीमध्ये वरोरा क्षेत्रामध्ये असं घडणार नाही याकरता जनतेला काय ग्वाही गाही देऊ इच्छिता तुम्ही?
बघा आपण बघितलं आम्ही देवते परिवाराचं आपण या विधानसभेमध्ये पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथे नेतृत्व करत आहे. त्यामध्ये आमचे आजोबा स्वर्गीय दादासाहेब देवते झाले त्यांनी वीस वर्ष नेतृत्व केलं. त्यानंतर स्वर्गीय संजयजी देवते साहेब झाले यांनी वीस वर्ष दिलं केलं. पण आमच्यावर जी शिकवण आहे आमचे जे संस्कार आहे आमच्या परिवाराची जी परंपरा आहे त्यालाच पुढे नेण्याचं काम आम्ही करू. कारण की आपण मला बघितलं आपण की दोन हजार चौदामध्ये एकोणीसमध्ये साहेब यामध्ये पराभूत झाले होते. आणि दोन हजार एकोणीसची गोष्ट मला आव आठवते. आम्ही दहा वाजता घरी आलो होतो साहेबांनी आम्ही सोबत जेवण केलं आणि साडे दहा वाजता साहेब झोपायला गेले. मी साहेबांना एकच प्रश्न केला होता साहेब आपण इतक्या लवकर आपण झोपू कसे शकता? आज आपण इलेक्शन हारलो. त्यावेळेस साहेबांनी मला एकच शब्द म्हटला होता कारण आपल्या जीवनामध्ये लक्षात ठे लक्षात ठेवायचं हारलो तर लाजायचं नाही आणि जिंकलो तर माजायचं नाही. हा शब्द मलाही आता देवते साहेबांचा आठवतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही या विधानसभेचं नेतृत्व करील शांत आणि संयमी सर्वांना सोबत घेऊन कधीही आमच्या देवते साहेबांनी देवते परिवाराने कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि ते सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं कार्य ते करत होते आणि याच पद्धतीने आमचं कार्य या पाच वर्षामध्ये चालू राहील.